जा रहे हो तुम अब. सॉस सॉस खात आहे आणि पराठा तसा. भूक लागली ना? ही ना खात नाहीये कालपासून आणि काल संध्याकाळी पण जेवली नाही. संध्याकाळपासून तशीच आहे. आता लागली मॅडमला भूक. आता तिच्या अंगात ताकद नाही तर झोपली आहे सरळ. आणि मी नेहमी म्हणते खात जा, खात जा, तर खात नाही.
तिला हॉस्पिटलमध्ये टाकायचं आहे.
हो ना, आता तिच्याकडून उभं सुद्धा नाही राहिल्या जात आहे. आता झोपली आहे ती अंग टाकून. है ना?
म्हणून खायचं असते.
सॉरी. म्हणून खायचं. मम्मी भरवते ना तेव्हा नेहमी जेवायचं. नाही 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 म्हणायचं. आता ऐकत नाही ती, डोळे बंद करते. झोप झोप. तर इथे सकाळ सकाळी बिट्टूसाठी होत आहे पास्ता आणि माझा होत आहे चहा. आणि सकाळीच जाऊबाईने इकडे एकीकडे टाकलाय भात. आणि आम्ही रोजपेक्षा आज जरा लेट उठलो. आम्ही लेटच उठत असतो, काही एवढ्या सकाळी उठत नाही, पण आज त्याहीपेक्षा लेट. आज डायरेक्ट 9चा पारा. थोडं पाणी सांडवलं आहे मीनू. पाणी कशाला सांडवलं थोडं? या दोन्ही मुलांना तापच आहे, एक आणि तो आरू एक. तो तिथे जाऊन झोपलाय, त्यालाही ते करमत नाही. आणि हे करमत नाहीये तुला पण. बरं, बघून कशी झोपली आहे, अंगात ताकद नाही तिच्या. आणि खाण्याच्या बाबतीत सारखं नाटक असतं. आणि 3-4 दिवस झाले तर जेवणच नाही करत आहे. उपोषणावर बसली त्या आरुदादासारखी. त्यानंतर बिट्टू आणि बिट्टूचे पप्पा निघालेले आहेत डॉक्टरकडे. आज संडे असल्यामुळे सकाळीच हॉस्पिटल सुरू राहतं आणि संध्याकाळी बंद. बाय. हो, टाकते मी. डॉक्टरकडे नंबर लागावा त्यासाठी बिट्टू नाश्ता न करताच हॉस्पिटलमध्ये गेली आहे. तर इथे ड्युटीवर जायची तयारी आहे सुरू आमच्या जाऊबाईची, कारण माझ्या जाऊबाईची ड्युटी आज आता आमच्या अकोल्यातच आहे. तर आज त्यांचा पहिलाच दिवस आहे. मीनू करत होती तयारी, आवाज दिला होता नाश्ता करायला, पण ती काही आली नाही. ती म्हणाली मला ड्युटीवर जायचं आहे, तू तुझा नाश्ता करून घे. मग काय, मी बसली एकटी आपली नाश्ता करत आहे. मी तर माझ्या नाश्त्याची प्लेट सपाटचक केली, तरी जाऊ अजून आली नाही. बाहेरचं वातावरण बघितलं, जरा बरं होतं. त्यानंतर आली आतमध्ये आणि झाडू मारला घराला. जा रहे हो तुम अब.
ते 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 चेअरच्या खालचं.
बडबड करो मत तुम कमू. अरे नको लावू ना कूलर.
किती छान थंडगार वारा फेकत आहे हा.
हो का?
हो, बघ ना किती कूलिंग आहे.
<laughs>
अक्षरशः मी आनंदाने हे झाली.
तो आज का आपका पहला दिन, तो आप एक्साइटेड हो ड्यूटी पर जाने के लिए?
तो मैं पहले दिन अपने बहन के चरण स्पर्श करूंगी.
ओ नहीं, मैं शर्म के मारे लाल हरी पीली हो रही हूँ.
जाओ, आज तुम्हारा ड्यूटी का पहला दिन इधर का. चलो, बाय बाय.
गोळ्या घेतल्या ना मला दोन्ही पण? दोन्ही गोळ्या घेतल्या ना? अरे अरे, इथंच चालली मी, इथंच आहे अकोल्याला. मला जायचंय.
हा बघा रोंदूराम. याला यायचं आहे का तुझ्यासोबत ड्युटीला? त्यानंतर केलं मी फेस वॉश आणि केली माझी तयारी. तयारी करताना मग थोडंसं लावलं सनस्क्रीन. थोडंसं सनस्क्रीनने आमच्या इथे काहीच होत नाही, त्यामुळे भरभरून सनस्क्रीन लावलं. आणि मी तर काळीच आहे आणि माझे ओठ त्याहीपेक्षा काळे आहेत. आणि एक तुम्हाला गंमत सांगते, मी थोडीशी जरी लिपस्टिक लावली ना तर असं वाटते की ती डार्क लिपस्टिक लावली, कारण की माझे जे ओठ आहेत ते खूप काळे आहेत. आणि आज तुम्हाला मी काही वेगळेच कॉम्बिनेशन घातलेले कपडे दिसणार, कारण की मी कधी कधी असे कपडे घालत असते ज्याचं काहीच कॉम्बिनेशन नसते, पण तरी मी घालते का मला कम्फर्टेबल वाटावं त्यासाठी.
अरे बापरे, हो म्हणते ग, भूक लागली.
मग भूक लागली ना सर? तू का लवकर आलीस? बिट्टू जशी डॉक्टरकडून आली तशी एकदम पास्ता मागितला आणि जेवायला बसली. आणि आज ती स्वतःच्या हाताने जेवत आहे, नाही तर मला भरवावं लागत आहे, कारण तिला आता खूप भूक लागलेली. अरे, तुला थंडी वाजत आहे का? अहं अहं करत आहेस?
येस.
माझं बाळ माझ्याकडे, मिनूचं बाळ मिनूकडे. ए, तुझा फोन दे का जाईपर्यंत प्लीज. ये चालू है इनकी फिर से तयारी जाने के लिए ड्युटी पे. बरं नसल्यामुळे बिट्टू अजिबातच जेवण करत नाही, त्यामुळे तिच्याकडे मी मोबाईलसुद्धा देते की थोडंफार जेवण केलं पाहिजे मोबाईल बघून, तरी पण नाही, थोडं खाणार एक दोन घास आणि मग झालं. तिथं झोपून लोळून बघत आहे फोन.
नको म्हणते.
आता नको जाऊ. फोन फोन घेशील ना तू?
दे ना बाळा. दे पटकन.
दे पटकन, मम्माला जायचंय.
ना मग. माझ्या हातामध्ये मला वागता येत नाही ना.
दिला ग. दिला फोन, मम्माला वागता नाही येत ना.
वागता येत नाही ना.
दे ना फोन.
असं दे ना हातामध्ये.
हातामध्ये दे ना.
गंदी है तू, खूप गंदी.
जाऊ निघून गेल्यानंतर मी घासले भांडी, कारण की आज काकूने घेतली होती सुट्टी. आणि मग टाकले बटाटे उकडायला, कारण की सकाळी बिट्टूने पास्ता खाला, त्यानंतर ती जेवलेलीच नाही आहे. आणि दोन घास खिचडी खाल्ली, त्याने काहीच होत नाही, कारण आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. सॉस सॉस खात आहे आणि पराठा तसाच. बहुतेक तापामुळे तिचं तोंड खराब झालंय, त्यामुळे ती अजिबातच जेवण करत नाही आहे. थोडं थोडं खाते आणि बस झालं. एकीकडे आर्यन पण पराठा खातोय आणि मॅडमला मी इथे भरवत आहे, कारण ती हाताने अजिबात खात नाही आहे. आता बिट्टू खूप चिडचिड करत होती, 1-1.5 तास तर मी तिच्याचकडे होते. आता ती कशी चिडचिड करत आहे बघा तुम्ही. ते सर्व
नाही, मी नाही उचल, तू उचल, मी छान आहे.
बापरे.
किती वेळ ते चालू आहे तुझं? मला म्हणत आहे, आईला म्हणत नाही, खराब आहे, तू छान आहे. सॉरी, मी छान आहे, तू खराब आहे.
ती म्हणते मी चांगली आहे, तू खराब आहे.
दुनियामध्ये मी खराब आहे.
हो, तू पण तुझ्यासारखी खराब.
मी पण खराब आहे का? मी पण खराब आहे?
हो, हे घे, हो, छान आहे तू, मी खराब आहे.
मी नाही बोल. तर असं चिडचिड करून बिट्टूने आम्हा तिघांचं डोकं खूप खाल्लं. आई तू खराब आहेस, मम्मी तू खराब आहेस, आरू दादा तू खराब आहेस, मी एकटीच चांगली आहे. आता करणार आहे मी हिरव्या मिरच्यामधलं बेसन. आज संडे असून सुद्धा आम्ही मटन चिकन आणलं नाही, कारण की आज अजिबातच मटन चिकन खायची इच्छा नव्हती. सकाळी पण व्हेजच भाजी बनवली होती आणि आता पण व्हेजच बनवलं आहे. मग मी जेवायला बसली, गरम गरम बेसन घेतलं, त्यासोबत घेतला कांदा. तेवढ्यात आले माझे मिस्टर त्यांच्या ड्युटीवरून घरी. ते बघ तुझी नू मम्मी आली. ये नू मम्मी आली. जाऊ नको, धावत येते मम्मी, थांब. 3-4 दिवस झाले आमच्या अकोल्यामध्ये एवढं गरम करत आहे की उकडतच आहे, त्यामुळे यांना खूप त्या कूलरने गरम होत आहे. तर आता आले माझ्या रूममध्ये हवा खायला. मी अशी ब्लॉगिंग करायला लागली की आर्यनला खूप हसायला येतो. म्हणते काय मम्मी तू अशा छोट्या छोट्या गोष्टी पण घेत राहते का ब्लॉगमध्ये? आता त्याला कोण सांगेल की त्यालाच ब्लॉगिंग म्हणतात आणि माझं चॅनल जे आहे ते ब्लॉगिंगचं आहे, त्यामुळे मी छोट्या छोट्या गोष्टी शूट करत असते.